नमस्कार मी प्रथम स्वतःहून मतदान केलेलं आहे आणि संपूर्ण मतदाराला कर मी लोकर या निमित्तानं आवाहन करतो की लवकरात लवकर आपण घराच्या बाहेर पडून या राष्ट्रीय कामामध्ये आपल्याला जो हक्क दिलेला आहे मतदानाचा मतदानाचा हक्क बजावून आपल्या पुढील कामास सुरुवात करावी म्हणून सर्वांनाच आव्हान करतो की आपण सर्वांनी मतदान करावं खरं तर या सर्व नागरिकाला लोकसभा मतदारसंघाचा लोकसभा सदस्य हा उपरा स्थानिक सर्वच उपरी आहेत परंतु स्थानिक नागरिकांना ह्या सर्व गोष्टी कळत असतात गोरव कुठले मुद्दे नव्हते आणि म्हणून नावेलाजानं जाणं कुठला तरी करून काढायचा त्यांचा प्रचार प्रसिद्धीसुद्धा म्हणजे कुठलं नियोजन नव्हतं आणि केवळ टीकाटिपण ह्याच्यापेक्षा त्याने काही नव्हतं मुळज आम्ही एक विकसित भारत दोन हजार पंचेचाळीसचा भारत कसा असावा याच्यावर ते आम्ही के प्रचार केलेला आहे आता त्याने एक प्रचार मला असं वाटते की माननीय मोदी साहेबांना सर्वात असं ह्याच्यापेक्षाही महत्त्वाचं पुराण आहे संविधान हे महत्त्वाचं आहे आणि कुणीही संविधानाचं काम करणार नाही उलट बरं हे आपल्याला आता तसं आणीबाणीच्या काळात या संविधानाचा कुणी गैरवापर केला हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे परंतु भारतीय जनता पक्ष त्याची करून म्हणत आणि कुणीच त्याचा संविधानात बदल करू शकणार नाही याची खात्री आहे मी केवळ अपप्रचार करू ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनेलला लाईक आणि सब्स्क्राइब करा ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सब्स्क्राइब करा